खिडकाळीच्या मैदानामध्ये ना रायफल आणि मथुर आतापर्यंत 4 वेळा पळाला, त्यानंतर 3 वेळा गुलाल घेतला. खाली एकदा गाडी पडली, पण 3 वेळा बघा गुलाल घेणं खूप मोठी गोष्ट आहे. काय बोलाल?
काय नाही, हरजीत राहते, कधी वर चढ खालती होते कधी.
खिडकाळीचं मैदान आहे, खिडकाळीच्या मैदानामध्ये पोहोचलो आहे आणि कोणकोणत्या गाड्या होतील ना त्यांच्या मुलाखती मी तुमच्याबरोबर पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर चला बघूया, ज्या ज्या गाड्या होतील त्या तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद. मित्रांनो, इकडे या साईडला तुम्ही बघू शकता सर्जा 1001 आणि मथुरचा गुलाल झाला, आपण दाखवतोय तुम्हाला.
पुढे घे, पुढे घे, पुढे घे अक्का, ती नेट टाक त्याच्यावर. घे पुढं, घे पुढं अक्का, पाक पुढं खेच, तिकडे तिकडे खेच. ती नेट कर पहिले, तिकडून टाक ना, तिकडून टाक ना. हा नेट इकडून टाक वाटलं असतं ना, बैला झाला ना पाहिजे असं कर.
सर्व साईडला सर्जाला पण भरतोय. मित्रांनो, आता मथुर आणि सर्जा दोघं निघल्यात घरी. सर्जा नाही पळाला आजच्या मैदानामध्ये, कारण त्या दिवशी चिंचोलीच्या मैदानामध्ये सर्जाचा गुलाल झालेला आणि आज मथुरचा गुलाल झाला आहे.
मला बोलतात नाही.
मित्रांनो बघा, तिकडे बाईट चालू आहे त्या साईडला, तोपर्यंत इकडे तुम्हाला मी मथुर दाखवतो. हे बघा, गुलाल घेतलाय आणि आता लवकरच, म्हणजे आता किती वाजल्यात बघा, 5:30 कंप्लीट झाल्यात आणि आता मथुर निघलाय घरी जाण्यासाठी.
मुक्या ए कासरा बघ.
साईडला तुम्ही बघू शकता शुभम दादाची बाईट चालू आहे आणि मथुरचा बॅनर बघा इकडे फोटो. तर या साईडला तुम्ही बघू शकता रायफल बैलाचे मालक सुद्धा इथं पोहोचल्यात मथुर जवळ आणि कुठेतरी ते बक्षीस वाटप असतं त्याच्यासाठी आल्यात आणि त्या साईडला शुभम दादाची बाईट चालू आहे. काय सांगाल, मला वाटतं ही जोडी आतापर्यंत 3 ते 4 वेळा पळाली. खिरकालीच्या मैदानामध्येच मला वाटतं या जोडीचे खूप सारे गुलाल आहेत.
खिरकालीच्या मैदानात आमचे तीन फेऱ्या पळवलं, तिन्ही फेऱ्या विजय झाला. आणि पहिला आम्ही लवकर शुभमदाने फोन केलेला आम्हाला का तू लवकर गाडी खेळ, आपल्याला दुसरी खेळायची
बरोबर आहे. आता पहिली पण गाडी झाली तुमची एक पोलीस सोबत, त्याच्यानंतर आता दुसरी मथुर सोबत.
मथुरसोबत.
म्हणजे बघा एक वासरू भरून तुम्ही घेतला होता आणि कुठेतरी त्याची चर्चा होता. आज मुंबई बिंजोरला खूप मोठं नाव पण होतं, काय बोलशील?
हो, आम्ही काही लहान वासरू घेतलेला पहिलाच आम्ही आस्ते आस्ते त्याला घडवला, मथुरच्या गळ्यात घातला ना पहिल्यांदा, तिथनं आम्ही वर आलो. तिथनं आता शुभमदा आम्हाला कधी पण कॉल करतात तेव्हा आम्ही बैल देतो.
बरोबर. आता यो नियोजन कधी झाला होता?
ह्यो काल रात्री झालेला 12 वाजता का आम्ही पहिला शब्द दिलेला पोलीसवाल्याला का तो बोलला शुभम दादा तुझी पहिली शर्यत करून घे, लगेच दुसरीला आपण बोलू.
बरोबर. म्हणजे एक धाडच बघा, पहिली पण गाडी करून दुसऱ्या गाडीसाठी पण पलवायचं म्हणजे एक रिस्क पण असं. आता किती दिवसानंतर पळायला रायफल मग?
आता 18 दिवस बैल घरी बसून होता आणि आज पहिल्यांदा 2 फेरं पडला.
2 फेरा आज पळाला.
हो, नाही पंकज ड्रायव्हर होता चांदपचा.
गाडी कोणी सुरतनी दोन्ही गाड्या पळवल्या, दोन्ही गाडीत पंकजने पळवलं.
हो,
काय बोलशील मथुर विषयी, काय बोलशील थोडक्यात?
मथुर काय गुलाल गेलेला मथुरचा, आज झाला गुलाल. रायफल आणि ती गाडी 3-4 फेऱ्या पळाली, 3दा गुलाल झाला, एकदा पराजित झालेली.
बरोबर. म्हणजे एकदा ती पडली ती गाडी, पण आता 3 वेळा गुलाल म्हणजे बघा रिझल्ट बघा, तिन्ही फेऱ्या खिडकाली.
हो, खिरकालीच झाला तिन्ही फेऱ्या इथंच.
चला थोडक्यात आता मी शुभम दादाशी बोलतो, तुम्हाला या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
तुम्ही बघू शकता गौरवदादा, कुठेतरी शुभम दादांचा आवाज बसले त्याच्यामुळे आज गौरवदादांशी बोलूया. काय बोलाल, म्हणजे आज 2 गुलाल पडल्यानंतर मथुरचा गुलाल झालेला आहे, प्रेक्षकांना कुठेतरी यो गुलाल बघायचा होता आणि तो आज दिसलाय, काय बोलाल?
काय ना, आमचं नियोजन काहीच नव्हता. मगाशी म्हणजे सकाळी फोन केला शुभमनी पवनला का तुझी गाडी लवकर झाली तर आम्हाला फोन कर. त्याने लगेच फोन केला, लवकर गाडी झाली त्याची 2 वाजता. त्याने फोन केला, मग आमची गाडी झाली, विजय झाला आमचा.
बरोबर. आणि सकाळी पण एक फेरा काढला चंदर सोबत, तो पण नियोजन कसं काय घडला होता?
तो पण सकाळी झाला होता, शुभमने केलं होतं सकाळी नियोजन तो.
बरोबर. आणि खिरकालीच्या मैदानामध्ये ना रायफल आणि मथुर आतापर्यंत 4 वेळा पळाला, त्यानंतर 3 वेळा गुलाल घेतला, खाली एकदा गाडी पडली, पण 3 वेळा बघा गुलाल घेणं खूप मोठी गोष्ट आहे, काय बोलाल?
काय नाही, हरजीत राहते, कधी वर चढ खालती होते कधी पण, पण खाली आम्ही काही संयम ठेवून पुढचं नियोजन करत असतो.
बरोबर आहे. आता शुभम दादाचा थोडी तब्येत खालावलेली आहे, कुठेतरी मेहनत बघा आज खूप खूप कष्ट घेतात आणि सर्व मुलं पण असतात, कुठेतरी तुम्ही पण असतात, काय बोलाल?
काय नाही, सगळ्या पोरांचे साथ आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आहे. सगळे दादा बिदा असतात, दादा फोन करते, पोरं पण असतात आपली, म्हणून आमचं आजचा विजय पोरांसाठी समर्पित.
आजचा सर्व पूर्ण गुलाल म्हणजे सर्व टीमसाठी असेल.
हो, टीमसाठी.
बरोबर. शेवटचा प्रश्न येतो, या खिडकाळी मैदानाविषयी काय बोलाल?
काय नाही, आयोजन चांगलं असतं. त्यावेळी मागे एक आता बैल हे होत होती तिथं दगावत होती, पण त्यावेळी पूजा घातली, आता चांगला अड्डा होते त्यांच्या.
दगावत गेली होती. बरोबर. पण आज पाहिजे तशी गर्दी नव्हती, पण जी बिंजोरच्या गाड्या होत्या ना त्या होत्या मात्र इथं.
हां, चांगल्या गाड्या झाल्या आणि गर्दी नव्हती, म्हणजे आज संडे पण आणि इलेक्शनची हे पण होती म्हणून गर्दी नव्हती जास्त.
बरोबर. आता मथुरचा हा गुलाल आहे, आता तुम्ही सर्व मुलांना समर्पित केला, सर्व टीमला समर्पित केलं आहे. आता येणाऱ्या कालामध्ये मथुरचं नियोजन तर सर्व मुलांना तुम्हाला किंवा सर्व राहुलदादांना माहिती असेल.
हो,
आता सर्जे चालले 22 तारखेला आदतच्या मैदानाला, तिथे सर्व मथुरचे फॅन्स असतील, काय बोलणार?
काय नाही, तिथं बघू आता सर्जाचं नियोजन झालं आहे तिथं, तर तिथं जाऊ आता. मैदान आहे मोठा, एक आदात एक बैल, तिथं खेळू आता, काय होईल ते तसं बघू तिथं.
बरोबर. आता शेवटचा प्रश्न घेतो, रायफलविषयी दोन शब्द काय बोलाल, ज्यांनी आज गुलाल मिळून दिले
रायफल काय तो पब्लिकला पण पळतं, आतनं पण पळतं, हाय सेम स्पीड लावतो तो, त्याचा काय विषयच नाही. आम्ही गेल्या वर्षी पण त्याच्या संगती पळालेलो, या वर्षी पण आम्ही त्याच्या संगती पळतो.
आणि कंटिन्यू याच्या पुढे पण असणार आहे.
हां, पळणार राहणार आम्ही.
चला, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
तुम्ही बघू शकता सकाळी सुंदर असा फेरा झाला मथुरचा आणि चंदरचा. त्या फेऱ्यावर सुरत ड्रायव्हर होता आपला. काय कसा फेरा पळाला, काय बोलशील?
सुंदर पालाला फेरा आणि शर्तीचं आपलं नियोजन चालूच होतं, पण रायफलने पहिल्या शर्तीला चांगली गती लावल्याच्या नंतर शुभमने आणि माझं बोलणं झालं की शुभम बोलतो काय करायचं, बोललो करू छोटी ही शर्यत. पण शर्यत पण ही आपसमध्येच झाली. आपला मी ज्याचं नियोजन करतो निखिल भोईर आणि अनिल भोईर यांचा शिवा, तो शिवा विरुद्ध निघाल्यामुळे गाडी म्हणजे शर्तीला पलवताना आली.
बरोबर. म्हणजे बघा, तू कायम बोलत असतं की दोन्ही बैल संबंधाचे निघल्यावर मी गाडीवर नाही बसत, मग गाडी कोणी पळवली?
हो, गाडी आपल्या पंकज ड्रायव्हरने.
मग काय त्याच्याशी काही बोलणं झालं गाडी आल्यानंतर?
हो नाही बोललो त्याला, विचारलं त्याला पण विचारलं मथुर कसा पळाला, बोलतं थोडं अजून आता बैलाला आता व्यायाम चालू केला, आता 2-4 वेळा अजून मैदानामध्ये बैल परत जुन्या स्पीडला दिसणार मथुर.
जुन्या स्पीडला दिसत. सकाळीचा जो फेरा पळाला ना, थोडासा आपण लाईव्हवर बघितला, एक ठिकाणी थोडा मथुर असा दाबत होता पब्लिकला, काय बोलशील?
तो पब्लिकने घातलेला आपण आणि पब्लिकने आता मथुरला पब्लिकनेच आपण बाहेर काढणार आहे लवकरात लवकर. जुनी येऊन जोडी पण मथुर आणि महबूब पण लवकरच पळणार आहे, त्या नियोजनासाठी आता मथुरची प्रॅक्टिस चालू आहे.
बरोबर. चला आता थोडक्यात तुझ्याशी बोलतो, कारण तुला पण थोडासा त्रास आहे, तू गाड्या पळवायच्या आहेत. किती गाड्या झाल्या आजच्या?
आजच्या जवळजवळ 6 गाड्या झाल्या.
6 गाड्या झाल्या. आणि अजून आहेत का?
नाही आता बस झाल्या गाड्या.
चला, शुभेच्छा तुला.